गेल्या काही वर्षांपासून अंगावर tattoo गोंदणं ही फॅशन झाली आहे. पण तुम्हाला हे माहिती आहे का की या फॅशनच्या नावाखाली असे उद्योग करणं जीवावर बेतू शकतं? कारण अशाच टॅटूच्या नादात गाझियाबादमधील तब्बल ६८ महिला HIV positive झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. एकाच वेळी एवढ्या महिलांना HIVची लागण झाल्याने सरकारही हादरलंय. काय आहे नेमकं कारण ते बघूयात. यातील 20 महिलांनी tattoo काढल्यानंतरच HIV झाल्याचा खुलासा केलाय. यामुळे tattoo आर्टिस्टनी सगळ्या महिलांना एकाच सुईने tattoo काढले असावे, जेणेकरून एका संसर्ग झालेल्या व्यक्तीमुळे इतर महिलांचं आयुष्यही धोक्यात आलंय. सुई सॅनिटाईज न करता वेगवेगळ्या महिलांना त्याच सुईने tattoo काढण्यात आले, त्यामुळे संसर्ग वाढल्याचं सांगण्यात येत आहे. तज्ज्ञांनुसार टॅटूसाठी वापरण्यात येणाऱ्या शाईमध्ये घातक केमिकल्स असू शकतात, ज्यामुळे त्वचेचा कॅन्सर होण्याचाही धोका असतो. यात पॉलिएथिलीन ग्लायकॉल सारखे घातक रसायनं वापरली जातात, ज्यामुळे त्वचेबरोबरच नर्व्ह सिस्टीमवरही दुष्परिणाम होतात. यामुळे tattoo काढण्याआधी शाईचा दर्जा तपासणं आवश्यक असतं. डॉक्टरांच्या मतानुसार टॅटूमुळे फक्त HIV होण्याचाच धोका वाढत नाही, तर व्यक्तीच्या किडनीसह रोगप्रतिकार शक्तीवरही याचा परिणाम होतो. यामुळे tattoo काढताना तो कोणत्या ठिकाणी काढताय, तिथे स्वच्छता राखली जातीये का, उत्पन्न स्वस्तातली आहेत की दर्जेदार, त्यांचे शरीरावर होणारे साईड इफेक्ट्स याचाही विचार करावा, असा सल्ला आता तज्ज्ञांकडून देण्यात येतोय.